नमस्कार मित्रांनो, Education and Technology YouTube चॅनलमध्ये पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, पवित्र पोर्टलवर महत्त्वाची सूचना आली आहे खाजगी शैक्षणिक संस्थांच्या अध्यक्ष, मुख्याध्यापक, सचिवांसाठी. आपणा सर्वांना माहिती आहे की सोळा मार्च दोन हजार एकोणीसच्या व्हीसीच्या अपडेटनुसार राज्यातील सर्व शिक्षणाधिकारी यांना त्यांच्या जिल्ह्यातील जे खाजगी संस्थांचे अध्यक्ष आहेत, सचिव आहेत किंवा मुख्याध्यापक आहेत यांना एकत्र करून उद्बोधन वर्गाचं आयोजन करायचं होतं आणि पवित्र पोर्टलवर कशा पद्धतीने दोन ऑप्शन या ठिकाणी दिलेले आहेत, त्यातील कोणता ऑप्शन कशा पद्धतीने निवडायचा या संदर्भात मार्गदर्शनासाठी मित्रांनो उद्बोधन वर्गाचं आयोजन संबंधित जिल्हा शिक्षणाधिकारी यांनी करायचं होतं. त्या संदर्भात मित्रांनो अंमलबजावणीला सुरुवात झाली आहे. आजपासून म्हणजे अठरा मार्च दोन हजार एकोणीस पासून ते पंचवीस मार्च दोन हजार एकोणीस पर्यंत पवित्र पोर्टलवर अध्यक्षांना म्हणजे मुख्याध्यापकांना संस्थेच्या दोन ऑप्शन दिलेले आहेत, त्यावर विदाऊट मुलाखत शिवाय सुद्धा उमेदवारांना घेण्यासंदर्भात एक टॅब उपलब्ध करून दिलेली आहे. त्याची माहिती मित्रांनो ऑनलाईन आपल्याला पवित्र पोर्टलवर या ठिकाणी आलेली आहे. ही सूचना पवित्र पोर्टलवरची आहे. महत्वाची म्हणजे या ठिकाणी अपडेट्स बघा. लोकसभा निवडणुकीची आदर्श आचारसंहिता दहा तीन दोन हजार एकोणीस पासून लागू झाली, आपल्या सर्वांना माहित आहे. त्यामुळे पवित्र प्रणालीवर रोस्टर आणि जाहिरात देण्याची सुविधा ही बंद करण्यात आलेली आहे. त्यामुळे जर पे-, वर्तमानपत्रामध्ये कसल्याही प्रकारच्या जर मित्रांनो जाहिराती आल्या तर त्या खऱ्या आहेत की नाही याची खात्री करा, कारण सर्व जाहिराती या ठिकाणी बंद करण्यात आलेल्या आहेत आदर्श आचारसंहितेमुळे. आता कसल्या प्रकारची जाहिरातीवर या ठिकाणी तुम्ही विश्वास ठेवू नका. दहा मार्च दोन हजार एकोणीस पासून जाहिराती रोस्टर आणि जाहिरात देण्याची सुविधा ऑनलाईन या ठिकाणी बंद केलेली आहे. बघा, त्यानंतर महत्त्वाची सूचना म्हणजे शासन निर्णय सात फेब्रुवारी दोन हजार एकोणीस नुसार खाजगी शैक्षणिक संस्थांना एकास दहा या प्रमाणात मुलाखतीसाठी उमेदवार पवित्र पोर्टल मार्फत दिले जाणार आहेत, ते आपणा सर्वांना माहित आहे. काही संस्थांनी मुलाखतीसाठी बघा या ठिकाणी महत्वाचं वाक्य आहे, एकास दहा या प्रमाणात उमेदवार न पाठवता एकास एक या प्रमाणात उमेदवार पाठवण्याची मागणी केली आहे. त्यामुळे पवित्र पोर्टलमध्ये संस्थांना च्या लॉग इनला ॲडव्हर्टाइजमेंट या मेनूमध्ये रिक्रुटमेंट प्रोसेस इंटरव्ह्यू हा टॅब देण्यात आलेला आहे. यावर क्लिक केल्यानंतर बघा दोन ऑप्शन येतात, विथ इंटरव्ह्यू, विदाउट इंटरव्ह्यू असे दोन पर्याय दिसतील. संस्थांना एकास दहा या प्रमाणात उमेदवार हवे असल्यास विथ इंटरव्ह्यू या बटनावर क्लिक करायचं आणि जर एकास एक या प्रमाणात उमेदवार हवे असल्यास म्हणजे एकास एक मित्रांनो म्हणजेच विदाउट मुलाखत, जी संगणकाने एखाद्या एखाद्या संस्थेसाठी जो उमेदवार निवडला असेल त्यांच्या पात्रतेनुसार कॅटेगरीच्या आरक्षणानुसार तोच उमेदवार त्या संस्थांना घेणं बंधनकारक आहे. असं जर या ठिकाणी ऑप्शन जर संस्थांच्या अध्यक्षांनी मुख्याध्यापकांनी जर निवडला विदाउट इंटरव्ह्यू हा ऑप्शन, तर नक्कीच डायरेक्ट पवित्र पोर्टल मार्फत त्या उमेदवाराची नियुक्ती केली जाणार आहे. कोणतीही आडकाठी किंवा कोणत्याही या ठिकाणी मुलाखत घेतली जाणार नाही. कसल्या प्रकारच्या या ठिकाणी नंतर तीस मार्कांचं मूल्यमापन किंवा डेमो वगैरे होणार नाही. ज्या संस्था विथ इंटरव्ह्यू किंवा विदाउट इंटरव्ह्यू असा पर्याय निवडणार नाहीत, महत्त्व सूचना बघा, अशा संस्थांचा विथ इंटरव्ह्यू हा पर्याय ग्राह्य धरून एकास दहा या प्रमाणात उमेदवार मुलाखतीसाठी पाठवले जातील.
आता बघा, या ठिकाणी संस्थांना सुद्धा पळवाट मित्रांनो पाचव्या मुद्द्यामध्ये मिळालेली आहे. काही संस्था ऑप्शनच निवडणार नाहीत दोन्हीपैकी कोणताही, आणि लागेच म्हणजे अशा संस्थांना पर्यायाने या ठिकाणी विथ इंटरव्ह्यू म्हणजे एका दहा प्रमाणामध्ये उमेदवारांची यादी मिळेल आणि त्या ठिकाणी ते तीस मार्कांचा दहाही उमेदवारांचा मुलाखतीचा डेमो घेतील आणि त्यांना जो हवा असेल म्हणजे त्यांच्या सोयीनुसार तो उमेदवार निवडतील. नक्कीच पाचवा मुद्दा हा संस्थांसाठी या ठिकाणी पळवाट आहे. बघा, सदरची सुविधा दिनांक म्हणजे संस्थांना बंधनकारक नाहीये पाचव्या मुद्द्यानुसार. सदरची सुविधा दिनांक अठरा मार्च दोन हजार एकोणीस ते पंचवीस मार्च दोन हजार एकोणीस या कालावधीसाठी सुरू राहील. मित्रांनो, ही महत्त्वाची अशी माहिती वाटली का राज्यातील जे संस्थेमध्ये उमेदवार या ठिकाणी अभ्यासधारक अप्लाय करणार आहेत, पसंतीक्रम नोंदवणार आहेत, अशा उमेदवारांसाठी महत्त्वाची सूचना आहे की संस्थांमध्ये कशा पद्धतीने या ठिकाणी इंटरव्ह्यूच्या बाबतीमध्ये नवीन अपडेट आलेली आहे. मित्रांनो, अशाच महत्त्वाच्या अपडेटसाठी जर तुम्ही या चॅनल सबस्क्राईब केलं असेल तर सबस्क्राईब करा, बेल चिन्ह दाबा. नवनवीन असे Education and Techno Knowledge या युट्यूब चॅनलवर तुम्हाला व्हिडिओ शिक्षक भरती संदर्भात अपडेट्स मिळत राहतील. धन्यवाद.